नमस्कार, मी लक्ष्मण दातखळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय अर्चनाताई घारे, माननीय श्री संभाजीकाका बुट्टे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी युवती काँग्रेस व जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने मोफत सर्वरोग निदान आरोग्य शिबिराचे आयोजन शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय प्रेक्षागृह, कल्याणपेठ, जुन्नर या ठिकाणी करण्यात आले होते. या शिबिरात मोफत तपासणी, औषधे, शस्त्रक्रिया व आवश्यक औषधांचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवती काँग्रेस व जिजाऊ प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा पूजा बुट्टे पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्या राजश्रीताई बोरकर, तनिष्का व्यासपीठाच्या उज्ज्वला शेवाळे तसेच प्रतिष्ठानच्या सर्व सदस्या उपस्थित होत्या. आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी या शिबिराचा घेतलेला आढावा पाहुयात सविस्तर.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब व बुट्टे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जिजाऊ प्रतिष्ठान आणि राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने आज जुन्नर येथे सर्वरोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद लाभलेला आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या माजी जिल्हा परिषद राजश्रीताई बोरकर आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की हे शिबिर नेमकं कशासाठी आयोजित केलंय आणि प्रतिसाद कसा मिळाला आहे. मॅडम, काय सांगाल?
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर युवती राष्ट्रवादी काँग्रेसने आयोजित केलेलं आहे आणि त्याच्या संयोजिका पूजा बुट्टे आणि सिम्मी शेख आहेत आणि मोहिनीताई बुट्टे यांनीही त्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि हे शिबिर घेण्यामागचा त्यांचा एकच उद्देश आहे की जे आपल्या गावातील रुग्ण आहेत त्यांना पुण्यातील डॉक्टरांकडून सल्ला मिळावा, उपचार व्हावेत, हा त्यांचा उद्देश आहे आणि तो त्यांनी सक्सेसफुल करून दाखवलेला आहे. आणि हे जे डॉक्टर आलेले आहेत ते प्रत्येक विषयात तज्ज्ञ आहेत. नाक, कान, घसा यांचे ते तज्ज्ञ आहेत, तसेच डोळ्यांचे तज्ज्ञ वेगळे आहेत, अस्थिचे तज्ज्ञ वेगळे आहेत. त्यामुळे सर्व पेशंटला हा लाभ मिळणार आहे. त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देते.
मॅडम, चर्चा एक नेहमी अशी होते की अशी शिबिरं घेऊन रुग्ण मिळवले जातात आणि नंतर त्या रुग्णांची संबंधित डॉक्टर लुटमार करतात, अशी एक चर्चा होते. आपण याचा फीडबॅक घेत असता का?
हो, आम्ही हा फीडबॅक घेत असतो की असं होतं, पण आत्ता ह्या शिबिरात असं आहे की जे रुग्ण आहेत त्यांना लगेच तात-, तातडीने औषधं पण तिथे उपलब्ध करून दिलेले आहे आणि त्यांना ते डॉक्टर सांगत नाही तुम्ही तिकडे पुण्याला या आणि आपण तपासू, तर इथेच त्यांच्यावर उपचार केले जात आहे. हे आम्ही डोळ्यांनी पाहत आहोत.
शेवाळे मॅडम, आपण काय सांगाल? आज शिबिराला चांगला प्रतिसाद मिळतोय, पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलाय, काय सांगाल आपण?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच आमचे संभाजी काका बुट्टे पाटील यांच्याही वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी युवती संघटना यांच्यातर्फे हे शिबिर आयोजित केलं आहे. यामध्ये प्रामुख्याने पूजाताई बुट्टे पाटील, सिम्मी शेख, पूजा अडसरे, तेजश्री लोखंडे या माझ्या मुलींनी अतिशय कष्ट घेऊन आणि नियोजनबद्ध हे शिबिर या ठिकाणी त्यांनी आयोजित केलं आहे. या ठिकाणी जे डॉक्टर्स आलेले आहेत ते डी वाय मेडिकल कॉलेजमधील एक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम इथे आलेली आहे. तसेच त्यांनी त्यांच्याबरोबर रुग्णांना आवश्यक जे असणारं मेडिसिन आहे ते मेडिसिनही इथे त्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. तर नक्कीच जुन माझ्या जुन्नर शहरातील जनतेने या शिबिराला चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
मॅडम, आपण काय सांगाल?
आम्ही आयोजकमध्येच आहोत. आता राष्ट्रवादी युती संघटनेचा नेहमीच समाजकार्यासाठी हातभार लागलेला आहे.
काय तुमचं प्रयोजन नेमकं काय आहे?
प्रयोजन आम्हा गोरगरिबांसाठीच आम्ही काम करणार. सुद्धा आदरणीय आमच्या सुप्रियाताई यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युती संघटना काम करत असते आणि आम्ही नेहमीच सज्ज गोरगरीब जनतेसाठी आहोत. आणि दुसरं म्हणजे आजचा ह्या कॅम्प हा जुन्नर तालुक्यात नेहमीच होणार आहे. आम्ही सगळ्या फॅसिलिटी इथं अवेलेबल केलेल्या आहेत. म्हणजे फक्त हाड हाडांचे रोग असू द्या किंवा कानघासांचे असू द्या, असे वेगवेगळे डॉक्टर इथे अवेलेबल आहेत आणि जुन्नर शहराचे सगळे जे आहेत जनता याचा लाभ उठवते आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अशा प्रकारची शिबिरं घेऊन पक्षाला याचा काही फायदा व्हावा म्हणून असा काही प्रयत्न होतो?
प्रयत्न होत नाहीच, पण राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच गोरगरिबांसाठीच आहे हे मी ठाम सांगेल. कारण की राष्ट्रवादी युती संघटनेत काम करत असताना हा अनुभव मला सगळ्या स समाजातून सगळ्या धर्मांच्या लोकांकडनं आलेला आहे की आज शरदचंद्र पवार आमचे साहेब त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करत असताना असं लूटमारीन हे प्रकार होत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आयोजित केलेले हे शिबिर सर्वसामान्यांना न्याय मिळावा, ग्रामीण भागामध्ये सगळ्या सुविधा मिळत नाही, ग्रामीण भागातील रुग्णांना चांगल्या प्रकारे डॉक्टरची सेवा मिळत नाही काही अंशी, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचा हे प्रयोजन आहे. माझ्यासोबत या कार्यक्रमाच्या प्रमुख आहेत, काय त्यांचं धोरण आहे आपण जाणून घेऊयात. मॅडम, आपण काय सांगाल?
जनरली हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच की बऱ्याच वेळा आपल्या आजूबाजूची गावं आहेत, जशी आपटाळा म्हणा, आपटाळ्याच्या वरती म्हणा किंवा क खामगाव, खोडद या ठिकाणी आपण जेव्हा जातो त्यावेळेस मेडिकल उपलब्ध नसतो आणि त्या त्या ट्रीटमेंट अवेलेबल नसतात. इथे फक्त आपल्याला जनरल मेडिसिन्सवाले तज्ज्ञ मिळतात, आहेत नाही असं नाही जुन्नरमध्ये अवेलेबल, पण तिथपर्यंत प्रत्येक रुग्णापर्यंत डॉक्टरांना पोचणं शक्य नसतं. त्यामुळे आम्ही अख्खी टीमच इथं आणलेली आहे की जेणेकरून गावागावांमधली लोकं इथे येतील, त्याचा लाभ घेतील. आणि त्यांच्यावरती दुसरा की जसं तुम्ही मगाशी म्हटला की त्यांच्याकडनं पैसे उकळण्याचा प्रयत्न असतो का काही, पण ह्या बाबतीत
नाही मॅडम, विषय कसा होतो, या ठिकाणी शिबिर घेतलं जातं, रोगाचं निदान होतं, नंतर त्या पेशंटला पुण्याला किंवा डॉक्टरच्या ठिकाणी बोलवलं जातं आणि मग काही अंशी त्या रुग्णाची हेळसांड होते, अशी चर्चा होते. आपण काय सांगाल?
हा विषय एकदम चुकीचा आहे. इथे तसं नाही आहे. इथं ज्यांना रेफरलसाठी बोलवलं आहे त्यांना इमिजिएटली सोमवारी बोलवलं आहे. सोमवारी डॉक्टर डी वाय पाटीलचीच गाडी इथं येणार आहे. त्या रुग्णांना त्यांच्या एका नातेवाईकांबरोबर इथून घेऊन जाणार. त्यांना जर फर्दर ट्रीटमेंटची गरज असेल तर त्यांना तिथेच ठेवणार. सगळी ट्रीटमेंट त्यांना इथून दवाखान्यात जाऊन पुन्हा इथे येईपर्यंत सगळं मोफत होणार आहे. त्यांच्याकडनं एकही रुपया घेतला जाणार नाही. मग तुमची बायपास असू, किडनीचा काही प्रॉब्लेम असू, त्वचा रोग असू, लेडीज किंवा स्त्री रोग आपण म्हणतो त्याच्यात काही प्रॉब्लेम असतील,
मॅडम, या ठिकाणी आज जे सर्वरोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे, साधारण कुठल्या कुठल्या प्रकारच्या तपासण्या होत आहेत, काय सांगाल?
सगळ्या प्रकारच्या जवळपास दोनशे तपासण्या आहेत. इथं फिमेल्सच्या रिलेटेड असतील, नाक कान घसा आहे, ऑर्थोपेडिक रिलेटेड असेल, कुठला बोन बोन्सशी रिलेटेड काही असेल, किडनीचा प्रॉब्लेम असेल, दम्याचा प्रॉब्लेम असेल, तुमच्या हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील, हे तुम्हाला अगदी एन्जिओप्लास्टी बायपास जरी करायचा असेल तर तो सुद्धा मोफत आहे.
सगळा खर्च मोफत?
सगळा खर्च मोफत, एकही रुपया कोणाकडनं घेतला जाणार नाही.
तुम्ही नागरिकांना काय अपील कराल, काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आव्हान आहे की ज्यावेळेस आपण अशी शिबिरं घेतो मग ते कुठल्या का माध्यमातून असावी, कुठल्या का बॅनरखाली असावी, प्रत्येकाने ह्याचा लाभ घ्यावा, कारण हा त्यांच्या फायद्यासाठी आहे. समाजात सगळ्यांनी पुढे व्हावं, कारण आपला सध्या मागासलेला वर्ग आहे, लेडीज बाहेर येत नाहीत, किमान ह्या गोष्टींमुळे तरी ते बाहेर येतील आणि आम्हाला जास्तीत जास्त गोरगरिबांपर्यंत जास्तीत जास्त खेड्यापेड्यात जाऊन हा कॅम्प घ्यायचा. आणि हा फक्त इथंच सीमित नाही, आपण अख्ख्या तालुक्यात वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन हा कॅम्प घेणार आहे. आज फक्त आपण पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अतुल बेनकेंच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रमांना सुरुवात केली, पण असेच कार्यक्रम दर दीड दोन महिन्याच्या अंतराने जशी यांची टीम अवेलेबल असेल तसं आपण प्रत्येक गावागावांमध्ये जाऊन घेणार आहे. हा फक्त ओव्हरऑल सगळ्यांसाठी होता, पण ह्याच्यानंतरची आपली नेक्स्ट स्टेप आहे जी फक्त पीडियाट्रिक्स असणार आहे, की जे लहान मुलांसाठी त्यांचा बालदमा असो किंवा कुपोषण असो याच्यासाठी सुद्धा आपली एक वेगळी फक्त स्पेशलिस्ट टीम येणार आहे आणि त्यांचं सगळं निदान करून पुन्हा परत त्यांच्यासाठी काही असेल तर सगळं मोफत उपचार चालू होणार आहेत.
मॅडम, या ठिकाणी जे रुग्ण येतात यांना आपल्याकडनं काय सोयी सुविधा मिळतात?
मेडिकल रिलेटेड सगळ्या सोयीसुविधा आपण बऱ्याच ठिकाणी ज्या महिलांची आर्थिक परिस्थिती नाही त्यांना आपण त्या गावातनं गाड्यासुद्धा उपलब्ध करून दिल्या आहेत की तुम्हाला जर यायचं असेल तर आम्हाला फोन करा, तुमची एक दहा वीस लोकांची टीम असेल तर आम्ही गाडी पाठवून देतो. म्हणजे अगदी तिथपासून सोय केलेली आहे की कोणाला कुठलाही एक रुपयाचा खर्च न करता विथ मेडिसिन विथ सर्जरी सगळं फ्री मिळावं. आमच्या प्रतिष्ठानचं धोरण हेच आहे, मेजरली सगळा कॉन्सन्ट्रेशन जे आहे आमचं तो महिलांवरती आहे, कारण बऱ्याच खेडेपाड्यातल्या महिला आजही बाहेर पडत नाहीये, शाळेसाठी मुली बाहेर पडत नाहीयेत, खूप लहान लहान मुलींवरती अत्याचार ऐकायला मिळतात, जे आम्ही तिथे जाऊन खूप वेळा म्हणजे सिम्मीताई आम्ही सगळे जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. अगदी बारा आणि तेरा वर्षाच्या मुलींवरती अत्याचार होतात. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या प्रतिष्ठानच्या आणि युती संघटनेच्या माध्यमातून करतो. मध्यंतरी डी वाय पाटील कॉलेजबरोबर मीटिंग झाली, त्यांना आम्ही आमचा प्रस्ताव मांडला की आमच्याकडे असे असे खूप सारे रुग्ण आहेत की ज्यांच्यापर्यंत मेडिसिन पोचत नाही आहे किंवा डॉक्टर पोचत नाही. मग डी वाय पाटील कॉलेजने Padmashri doctor D Y Patil कॉलेजची सगळी टीम आम्हाला सहकार्यासाठी उपलब्ध राहिली. ते म्हटले इथून पुढे तुम्ही सगळे कार्यक्रम घ्या, आम्ही प्रत्येक कार्यक्रमात तुम्हाला सहकार्य करू आणि इथून पुढे असेच कॅम्प आम्ही घेत राहणार आहोत आम्हाला, जेणेकरून आपल्या किमान जुन्नर तालुक्याची सुरुवात करता येईल. म्हणजे अख्खा जिल्हा तर करायचाच आहे, पण जुन्नर तालुक्याची पहिली सुरुवात करून जुन्नर तालुक्यामधला एकूण एक माणसाला, एकूण एका रुग्णाला आम्ही पोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता एक हा जनरल सगळ्यांसाठी ओपन आहे, त्याच्यानंतर आपण जो करणार आहोत तो अजून लहान मुलांसाठी करणार आहोत की ज्याच्यामध्ये लहान मुलांचं स्पेशल टीम येईल, सगळे पिडियाट्रिक्स येतील, त्यांचे सगळ्या प्रकारचे लहान मुलांचे जे आजार असतात, दमा म्हणा किंवा बा आपलं क काही बऱ्याच मुलांना हे हार्टमध्ये होल असतात पण घरच्यांना माहिती नसतात. तर जोपर्यंत अशा शिबिरात जाणार नाही, तपासणी होणार नाही, तोपर्यंत घरच्यांना पण कळणार नाही की त्यांच्या मुलाला कुठले आजार आहेत, काय आहेत. तर नेक्स्ट पर्याय हे प्रयत्न हा असणार आहे की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना हे सगळं करणार आहोत. त्याचनंतर वयात येणारी मुले मुलं असतात, जसा एक त्यांचा ग्रुप असतो साधारण तेरा ते सोळा सतरा वर्षाचा, त्यांच्यासाठी यांची एक टीम एक वेगळं व्याख्यान देणार आहे, कारण ते पण गरजेचं आहे मुलींसाठी, मुलांसाठी, त्यांचं ते पण मार्गदर्शन आहेत. तर सध्या आपण जुन्नर शहरातल्या सगळ्या शाळा कव्हर करणार आहोत. तर माझी नागरिकांना एकच विनंती असेल की कोणालाही जर कुठल्या पद्धतीची मदत हवी असेल की जेणेकरून आम्ही पुढे येऊन त्यांना मदत करू शकू, तर मला कृपया सगळ्यांनी आमच्या युती संघटनेला संपर्क करावा. माझा नंबर आहे nine double eight one four nine six four double five. या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जरी चुकून उचलला नाही जा गेला तरी त्या नंबरवर तुम्हाला परत फोन येईल आणि तुमची जे काही मेडिकल तुमच्या किंवा कुठलाही प प्रॉब्लेम्स असतील तर ते आम्ही आमच्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करू. अतुल शेठ बेनके यांचं नेहमीच आम्हाला सहकार्य राहत राहिलं आहे. सुप्रियाताईंनी आम्हाला बऱ्याच वेळा प्रोत्साहन दिलं आहे. अर्चनाताई घारे पण आहेत की ज्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं की या सगळ्या गोष्टी तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
मॅडम, आपण काय सांगाल?
आता युवतींच्या तर्फे कार्यक्रम घेतलेला आहे, त्याचा फक्त एकच उद्देश आहे की काही गोरगरीब लोक असतात तर त्यांच्याकडे एस टीला पैसे नसतात, हे नसतात, पण इथे यायचं तर साधा सरकारी दवाखान्यामध्ये दहा रुपये असतात, ते पण ते कन्वर्टीला नसतात. पण गोरगरिबासाठी पोचायसाठी त्यांची शारीरिक वृद्धी वाढण्यासाठी आणि त्यांची बौद्धिक दृष्टी वाढण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसने हा राबवलेला उपक्रम ग्रामीण भागासाठी निश्चित फायद्याचा आहे. ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला शहरामध्ये जाऊन उपचार करून घेता येत नाही, मात्र या ठिकाणी सर्व असणाऱ्या आजार आजारांवर मोफत माहिती मिळणार आहे, त्याचबरोबर उपचारही मोफत केले जाणार आहे. हा उपक्रम निश्चितच इतरांसाठी आदर्श ठरणार आहे.
कधी केले ऑपरेशन ह्या डोळ्याचं?
पाच महिने झाले, हडपसरला केलं.
हडपसरला केलं. आता क्या त्रास आहे, दिसत नाही का?
हा.
माझ्यासोबत काही महिला आहेत, दूरवरनं आलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने त्यांना या शिबिराचा फायदा झालाय का आपण जाणून घेऊयात. ताई, आपण कुठून आलात?
आम्ही शिंदे राळेगणवरून आलेलो आहे. इथे आल्यानंतर पूजाताईंनी खूप चांगल्या प्रकारे इथे हे आरोग्य शिबिर भरले, त्याच्यामुळे सर्व लोकांना फायदा होईल हे निश्चितच आहे आणि योग्य प- प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे. तरी आता आमची मुलगी इथे आलेली आहे, तिला हृदयविकाराचा जराशी प्रॉब्लेम असल्यामुळे तिला सोमवारी ताईंनी तिकडे घेऊन बोलवलेलं आहे. तर याचा आम्हाला योग्य फायदा व्हावा हीच आमची विनंती.
आजी, तुम्ही कुठून आलात?
आम्ही गणपती नगरीवरून आलोय.
काय होतंय तुम्हाला?
मला इथं गाठ आहे, ते गाठीमुळं आलतो.
मग या ठिकाणी तुम्हाला काय सांगण्यात आलं?
ते म्हणते ऑपरेशन करायला पाहिजे, पुण्याला जायला पाहिजे, गाडी येईल सोमवार.
मग ऑपरेशनचे पैसे घेणार आहेत का मोफत करणार आहेत?
मोफत, मोफत.
काय तुम्ही समाधानी आहात का?
हा, समाधान आहे.
या ठिकाणी जे शिबिर घेतलेलं आहे, सर्वसामान्य रुग्णांना या शिबिराचा चांगला फायदा होतोय. तुम्हाला काय वाटतं, खऱ्या अर्थाने याचा फायदा होतो का?
झाला की फायदा. डोळं तपासलं त्यांनी, आंबोले डोळ्यातला ड्रॉप आणा दुकानातून आणि मणक्याला दिलेले औषधं, टूप दिल्या आणि गोळ्या दिल्या.
पूजाताईंनी जे नियोजन केलं ते खूप आवडलं आम्हाला आणि म्हणजे महिलांसाठी काहीतरी त्यांची धडपड आहे.
तुम्ही कुठल्या गावातून आलात?
शिंदे, हा मी शिंदे राळेगणमधून आलो.
काय तुम्ही स्वतः पेशंट आहे का तिकडनं काही रुग्ण आणलेत?
हा, पेशंट पण आहे आणि या महिला पण घेऊन आलेलो, म्हणजे कुणाचे डोळे, मणक्याचे त्रास त्याच्यावर.
त्यामुळे तुम्ही हे जे काम करताय एक समाज समाजसेवा करायची म्हणून की काही तुम्हाला काही मानधन मिळतं?
नाही नाही नाही, समाजसेवा म्हणूनच करतोय, पूजाताईंबरोबरच करतोय आम्ही काम, समाजसेवाच म्हणून काय. आणि महिलांचे म- बहुतेक आजार म्हणजे असे हे हो, अशा का कार्यक्रमानिमित्त तरी महिला एकत्र येतात आणि म्हणजे असं त्यांचे आजार सांगतात आणि महिला महिलेला सांगू शकतात ना, असं म्हणून.
जिजाऊ प्रतिष्ठानने आयोजित केलेला हा कार्यक्रम ग्रामीण भागातील सर्वसामान्य रुग्णांसाठी, सर्वसामान्य माणसांसाठी निश्चित फायद्याचा आहे. आपण पाहतोय या ठिकाणी अतिशय खेड्यापाड्यातले आलेले हे रुग्ण आहेत की ज्यांना त्यांच्याकडे पैसे नसतात, त्यां कोणाचा कान दुखत असेल, कोणाचा घसा दुखत असेल, कोणाचा डोळ्याचा प्रॉब्लेम असेल, या ठिकाणी सगळ्याच रुग्णांना मोफत उपचार केले जातात. खरोखरच ज्यांनी हा उपक्रम आयोजित केलेला आहे त्यांना देवे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. अशाच प्रकारचा उपक्रम सगळीकडे जर झाला तर खऱ्या अर्थाने ग्रामीण भाग सुजलाम सुजलाम झाल्याशिवाय राहणार नाही. खेडोपाडी महिलांचे अनेक आजार असतात, मात्र ते कुठे सांगू शकत नाही. अशा प्रकारची जर शिबिरं घेतली गेली तर खऱ्या अर्थाने या शिबिरांचा महिलांना याचा फायदा होऊ शकतो. जिजाऊ प्रतिष्ठानने आयोजित केलेला हा उपक्रम निश्चितच इतरांना दिशा देणारा ठरणार आहे. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
मी जुन्नर तालुक्याच्या सगळ्या नागरिकांना आव्हान करते की काहीही प्रॉब्लेम असेल तर राष्ट्रवादी युवती संघटना सदैव तुमच्या पाठीशी राहील. आणि कॉलेजच्या मुलींना पण मला हे सांगायचं आहे की आम्ही नेहमी तुमचे तुमचे काय प्रॉब्लेम असतील तुम्ही पुढे आल आले नाही तर आम्हाला ते एक पाऊल तुम्ही पुढं या, मग आम्ही दोन पावलं पुढं जाऊ शकतो. मी सगळ्या मुलींना आव्हान करते की तुमचे छोटे छोटे प्रॉब्लेम असतील, म्हणजे आत्ताच नारायणगावमध्ये एक प्रॉब्लेम झाला होता की बस सेवा मुलींना अवेलेबल, मुली आल्या आम्हाला सांगितलं, आम्ही लगेच निवेदन देऊन बस सेवा चालू केली. म्हणजे असे काही प्रॉब्लेम आहेत कॉलेजमध्ये की वेळोवेळी तुम्ही काही लेक्चर त्यांचे बंक होत होते काय, तर आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहोत आणि मुलींनी आमच्याकडं प्रॉब्लेम घेऊन आले, नक्कीच आम्ही तो सॉल्व्ह केल्याशिवाय राहणार नाही.
राष्ट्रवादी युवती काँग्रेस व जिजाऊ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज जुन्नर येथे सर्वरोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये ग्रामीण भागातील सर्वसामान्य रुग्ण आलेले आहेत. सर्वसामान्य गरीब रुग्णांना, आपल्या लहान मुलांना किंवा एखाद्या बाबांना कोणता आजार आहे याचं निदान होत नाही आणि निदान जरी झालं तरी तो खर्च पेलवत नाही. या शिबिरांमुळं अशा रुग्णांना निश्चित याचा फायदा होणार आहे. पुणे येथील डी वाय पाटील कॉलेजने यांना सहकार्य केलेलं आहे. अशा प्रकारची शिबिरं भविष्यकाळामध्ये जास्त प्रमाणात झाली तर ग्रामीण भागातील सर्वसामान्य रुग्णांना याचा निश्चित फायदा होऊ शकतो. कॅमेरामन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.